राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बा.
जे गीतेचं श्रवण करतात, भागवताचं श्रवण करतात आणि पांडुरंगाचं चिंतन करतात, अशा महात्म्यांची सेवा घडावी. आणि महात्म्यांची सेवा करणं हा सेवाभाव आपल्या अंतःकरणात ठेवा. एकच उदाहरण सांगतो आणि माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो. माझी नियोजित वेळ संपत आली, पाच मिनिट बाकी आहे. महात्म्यांची सेवा करणं आपल्या जीवनातला भाग आहे, केलीच पाहिजे. सेवाभाव आपल्या अंतःकरणात प्राप्त व्हावा हा अति महत्वाचा भाग आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला राजा होणार आहेत, राजे होणार आहेत, त्यावेळेला महाराज किल्ल्याच्या पायऱ्या चढून वर गेले. आणि किल्ल्याच्या पायऱ्या चढून ज्या वेळेला महाराज वर गेले त्यावेळेला संभा महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी तो संपूर्ण समाज पाहिला. सिंहासन सजल्या गेलेलं होतं. एकवीसशे मास सोनं त्या सिंहासनाला लावलेलं होतं. अनेक रत्नजडित अशा माला त्या सिंहासनाला लावलेल्या होत्या. महाराज पायऱ्या चढून वर गेले. महाराजांनी ते सिंहासन पाहिलं, सगळं आनंद हे सगळं समाज पाहिला आणि महाराजांचे साहजिकच दोन्ही डोळे भरून आले. महाराजांचे दोन्ही डोळे भरून आले. दोन्ही डोळे का भरून आले महाराजांचे? त्याचे कारण आहे. महाराज वरती चढले. महाराजांनी विचार केला, आज मी राजा होणार आहे, आज मी या रगने नगरीचा राजा होणार आहे. पण महाराज म्हणतात, मी ज्यांच्यामुळे राजा होणार आहे तो माझा बाजी मला या समाजात दिसत नाही. माझा मुरार बाजी, माझा पत्र प्रतापराव गुजर, माझा मानकोजी दहा तोंडे, ज्यांनी माझ्याकरता देहाचं बलिदान दिलं ते माझे लंगोटियार मला या समाजात दिसत नाही. आणि म्हणून महाराजांचे दोन्ही डोळे भरू भरून आले. महाराज समाजात पाहतायत. त्यामध्ये महाराजांच्या बाजूने एक अतिशय जीवाचा जीवलग आधार देणारा मुस्लिम समाजाचा पोरगा होता. त्या मुस्लिम समाजाच्या मुलाचं नाव आहे मदारी, मदारी मेहतर. आणि मग त्या मदारीकडे महाराजांनी पाहिलं, पलीकडच्या कोपऱ्याला उभा होता. मदारीचं लक्ष गेलं. महाराजांनी खुणवलं. तो मदारी पळतच आला. महाराजांनी त्या मदारीच्या गळ्याला मिठी मारली आणि आपल्या डोळ्यातले अश्रू अनावर झाले. तो मदारी बोलू लागला, महाराज आज तुम्ही राजा होणार आहात. या आनंदाच्या क्षणाला रडणं महाराज योग्य नाही.
महाराज म्हणतात, मदारी बरोबर आहे, मी रडत नाही. मदारी, मी आज राजा होणार आहे, आज मी राजा होणार आहे. मदारी, मी राजा होण्याकरता तू काय मदत केली मला माहितीस, पण मी राजा होण्याकरता ज्यांनी ज्यांनी देहाचं बलिदान दिलं मदारी, ते आपले लंगोटी यार मला या समाजात दिसत नाही. मदारी, मला दिसत नाही ना माझा बाजी. मदारी, मला दिसत नाही ना माझा प्रतापराव गुजर, मानकोजी दहातोंडे, ज्यांनी माझ्याकरता देहाचं बलिदान दिलं ते माझे लंगोटी यार मला या समाजात दिसत नाही. मदारी, तू काय मदत केली मला मला माहिती, पण मी आज राजा होणार आहे. राजा होण्याच्या क्षणाला मदारी मी तुला काय देऊ फक्त तू सांग. त्यावेळेला मदारीचे दोन्ही डोळे भरून आले. महाराज, मला काही नको, अजिबात काही नको, मला काही नको. नाही मदारी, मी राजा होणार आहे, तुला काहीतरी मी देणार आहे, तुला काय लागतं फक्त तेवढं सांग, काय देऊ, काय देऊ सांग. मदारीचे दोन्ही डोळे भरून आले. महाराज, मला अजिबात काही नको, अजिबात नको. अरे काहीतरी माग, काहीतरी तुला देण्याकरता मी तयार आहे, जे म्हणशील ते देईल. महाराज, तुम्ही देण्याकरता तयार आहात ना? हो मदारी. मग मदारी सुद्धा म्हटलं, महाराज मला काही नको जगात, फक्त एकच द्या, एकच द्या महाराज. सिंहासन सजल्या गेलेलं आहे, सिंहासनावर रत्नजडित माला अनेक बांधलेल्या आहेत, त्या माळा मला नको, मला नको. पैशाचे हार आहेत तेही मला नको, सोन्याचे हार आहेत तेही मला नको, मला इथलं काहीच नको महाराज, पण एकच द्या. तुम्ही जर देण्याकरता तयार असाल ना, त्या सिंहासनावर दोन बाय दोनची एक चादर टाकलेली आहे, फक्त ती दोन बाय दोनची चादर झकटण्याचं काम दिवसातून पाच वेळा या मादारीला द्या, बास, याच्यापेक्षा मला काहीच नको, मला एवढंच द्या. काय मागितलं त्या मदारीनं? सेवाभाव मागितला, काही करू नका.
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बा.